नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच पाहिजे. स्वागत आहे तुमचं Sangita Kothari YouTube channel, Facebook चॅनलमध्ये. आणि तुमच्या सगळ्यांनाच माहीत होतं, मी होते सध्या पुण्याला बरेच दिवस आणि बरेचसे माझे कामं होते, ते सगळे कामं आटपून मी चालले आता परत पुणे ते बीड. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण बसमध्ये ज्यावेळेस प्रवास करतो तर त्यावेळेस आपल्याला भर भरपूर अनुभव येतात. आणि सध्या आहे दिवाळीचा पिरियड. दिवाळीच्या दिवाळीचा सीझन म्हणलं की भरपूर गर्दी असते, तर बसला आपल्याला कधी लेट होतं, कधी काय होतं. तर आज तसंच आम्हाला एक तास लेट पण झालेला होता, रिझर्वेशन करून एक तास लेट बस आली आहे. तर आणि सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही ज्या बसमध्ये बसलो त्या बसचे कंडक्टर इतके छान आहेत, त्यांनी प्रत्येकाला एवढं छानपैकी असं म्हणजे काही काही सुविधा असतात आपल्यापर्यंत, आपल्याला त्या काहीच माहिती नाही आहेत, त्या सगळ्यांना ते समजावून सांगत होते. त्यांचा स्वभाव इतका छान वाटला, खूप छान वाटला. आणि त्याच्यामुळेच मी त्यांची स्पेशली मुलाखत आपल्या चॅनलवर टाकायचं असं ठरवलेलं आहे. आणि आता मला तुमचं नाव सांगा भैया.
रावसाहेब भानुदास गर्जे.
राऊत राऊ राऊत साहेब भानुदास गर्जे.
रावसाहेब भानुदास गर्जे. भानुदास गर्जे.
आणि आता मला तुम्हाला बरेच काही काही प्रश्न विचारायचे आहेत बरं का.
विचारा.
सगळे प्रश्न मी क्लिअर करते, कारण कंडक्टर ही सेवा खूप अवघड आहे खरं म्हणलं तर, कारण इतके लोक असतात.
ठीक.
तर तुम्हाला काय वाटतं, इतक्या लोकांमध्ये तुम्ही रोज राहता तर तुमच्या काय काय भावना आहेत बरं सगळे सोबत राहतात तर?
मॅडम, सर्वात प्रथम मी सांगू इच्छितो, प्रवासी हे आमचं दैवत आहे आणि आमच्या एस टीचं ब्रीदवाक्य आहे बहुजन हिताय बहुजन सुखाय. बहुजनांचा एक आधार म्हणून एस टीकडे पाहिलं जातं. गोरगरीब, वंचित, शाळेतील विद्यार्थी सर्व मिळून आपल्या एस टीने प्रवास करतात. आणि विशेष म्हणजे माझं वैयक्तिक मत असं आहे, आपल्याला एखाद्या क्लास वन क्लास टू अधिकारी जरी झाला आपण तरी त्याच्यामध्ये आपला सर्कल मर्यादेमध्ये असतो. कंपनीमध्ये जेवढे आपले स्टाफ असेल मर्यादेमध्ये असतो. या ठिकाणी आम्ही खूप समाधानी आहोत, कारण आम्हाला प्रत्येक क्षेत्रामधले वेगवेगळ्या माणसांचा अनुभव येतो आणि आम्ही प्रामाणिकपणे काम करतो. जरी थोडा पगार कमी असेल इतरांच्या दृष्टिकोनातून तरी आम्ही खूप समाधानी आहेत.
नाही नाही, खरंच पगार दुसऱ्यांपेक्षा मेहनत जास्त, पगार कष्ट जास्त,
हो, कष्ट जास्त, हार्डवर्क आहे. स्टीअरिंग ड्युटी ड्रायव्हरांसाठी खूप म्हणजे अवघड गोष्ट असते. वाहकांना सुद्धा अनेक ठिकाणी अनेक समस्यांना सामोरे जावं लागतं, परंतु तोंडामध्ये साखर आणि डोक्यावरती बर्फ ठेवून आम्ही काम करतो, कारण अनेक तऱ्हेचे अनेक प्रवासी असतात.
बरोबर आहे.
प्रत्येकांशी सुसंवाद करणं, प्रत्येक प्रवाशांना दैवत मानून आम्ही या ठिकाणी काम करतो आणि आम्ही खूप समाधानी असतो.
हम्म.
ज्यावेळेस आम्ही ड्युटी जॉईन करतो त्यावेळेस जे आमच्या चेहऱ्यावरती स्माइलिंग असते ती फिनिशिंगच्या वेळेस सुद्धा असते. कारण कसं आहे, आपण व्यवस्थित सर्वांशी व्यवस्थित राहिलो तर काही अडचण येत नाही. त्याच्यामुळेच मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, तोंडामध्ये साखर आणि डोक्यावरती बर्फ ठेवून आम्ही काम करतो.
बरोबर आहे. आम्ही एक दिवस प्रवास केला तरी कंटाळतो बाबा आज खूप प्रवास झाला. आता तुमचा तर हे कंटिन्यूचाच प्रवास आहे, मग ह्या कंटिन्यूच्या प्रवासातली दगदग तुम्हाला सहन होते का? काय प्रॉब्लेम्स किती येतात तुम्हाला?
आता यामध्ये प्रॉब्लेम खूप असतात, दगदग सहन होत नाही, पण ती केल्याशिवाय पर्याय नसतो.
हा.
आपण ड्युटी जॉईन केली, ड्युटीला लागलेलो आहोत, परंतु त्यामध्ये एक आपल्याला जो विकनेसपणा आलेला असतो त्यासाठी आम्ही एक्सरसाइज करतो कंटिन्यू, सकाळी किंवा संध्याकाळी जसा वेळ भेटेन असं.
अच्छा, अरे वा. हा. हा.
कारण आपला फिटनेस व्यवस्थित सर्वात महत्त्वाचं दगदगीच्या वातावरणामध्ये.
हो,
खाण्याची वेळ असते एस टीमध्ये, वेळेवर जेवण भेटत नाही, अनेक समस्या असतात.
भरपूर.
ऊन, वारा, पाऊस, प्रत्येकाला अडचणीत सामोरे जात जात चालक, वाहक किंवा आमचे इतर कर्मचारी, अभियांत्रिकी विभाग असेल, सर्वच कर्मचारी अगदी एकत्रित येऊन या ठिकाणी सर्वांची सेवा करतात.
हो, राईट. आणि आता समजा diwali आहे, diwali स्पेशल, आता दिवाळीचा खर्च हा सगळ्यांना भरपूर असतो वैयक्तिक, तर अ, दिवाळीचा स्पेशली बोनस वगैरे तुमच्यापर्यंत काय अपेक्षा काय आहेत तुमच्या की आपल्या सरकारपर्यंत अ, हे काहीतरी इच्छा पोहोचल्या पाहिजेत?
हो, बरोबर आहे. हो, असतात ना. कारण कसं आहे, दीपावली म्हटल्यानंतर प्रत्येकाला पैसे लागतातच, मुलं असतात, घरी सण साजरा करायचा असतो, तरीसुद्धा आमचे परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक साहेब यांनी उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आता मीटिंग झाली.
लक्षातच.
त्या मीटिंगमध्ये सहा हजार रुपये बोनस चालक वाहकांसाठी डिक्लेअर केलेला आहे.
अरे हा.
त्यामुळे सर्वच कर्मचाऱ्यांमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे. आणि दुसरी गोष्ट, जे आमचं काही देयक बाकी असतात, फॉर एक्झाम्पल जे आता H R A D A वगैरे राहिलेला असतो थोडाफार, आणि जे प्रवाशांना सुविधा दिलेल्या असतात गव्हर्नमेंटनी, ते सुद्धा पैसे आम्हाला स फॉर एक्झाम्पल महिला सन्मान योजना, शाळेतील ज्या मुलींना फ्रीमध्ये आहे, अनेक कंजेक्शन असतात, अशा शेहेचाळीस सुविधा आहेत टोटल.
हा. अच्छा.
अपंग व्यक्तींसाठी असतात, देवदर्शनासाठी असतात, अशा अनेक ते प्रत्येक महिन्यामध्ये शासनाकडे जे आपली रक्कम थकीत झालेली असते ते शासन पेड करतं आणि ते दिलेले येतं.
हा.
अठ्ठेचाळीस हप्त्यामध्ये आम्हाला जसा हप्ता भेटन अशा हिशोबाने सांगितलेले अजितदा सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा असतील किंवा सर्वांचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, एस टी कर्मचाऱ्यांच्या वतीनं आम्ही त्यांचा सर्वांचा या ठिकाणी आभार मानतो आणि तेही आम्हाला देण्यासाठी त्यांचाही हात म्हणजे असा सढळ हाताने देतात ते, काही अडचण नाही.
हा. हो. मग अजून तुमच्या काय काय अपेक्षा आहेत की जे प्रवासी आहेत त्यांनी कंडक्टर आणि ड्रायव्हरला कशा पद्धतीने सहकार्य केलं पाहिजे?
चालक आणि वाहक यांना प्रवाशाकडून एकच अपेक्षा असते, योग्य ठिकाणी त्यांनी उतरणं, सुट्टे पैसे देणं आणि शक्यतो वातावरण आपल्या गाडीमध्ये व्यवस्थित राहील असं प्रवाशांनी सहकार्य करणं.
हा, सगळ्यात महत्वाचं. हा
प्रवास आनंद आणि सुखदायी प्रवास होतो.
हा बरोबर आहे. कारण आपण थोड्या वेळापुरते सगळेजण असे एकत्र आलेलो असतो खरं जर म्हणायचं तर.
हो. हम्म.
आणि ह्या सगळ्यांनी जर एकमेकांना सहकार्य केलं किंवा बऱ्याच अडीअडचणी पाहत होतो आम्ही पण आहे ना, थोड्या वेळासाठी जरी बसमध्ये असेल अडीअडचणी खूप असतात.
हम्म.
आणि प्रवाशांना सुद्धा असं वाटतं की कंडक्टरने बोलताना सगळ्यांना आदराने बोलावं. आता तुम्ही ज्या पद्धतीने बोललात, आम्ही बसल्या बसल्या आम्हाला असं वाटलं की हो यांचा स्वभाव खूप छान आहे.
हम्म.
आणि काही काही जण असे चिडून पण बोलतात, त्यावेळेस मग तो वादावादी वाढू शकते.
हम्म.
पण प्रवाशांची जशी अपेक्षा असते तशीच कंडक्टर लोकांची अपेक्षा असते, चालकांची अपेक्षा असते. कारण ते घर सोडून पूर्ण दिवस असे फिरतात बाहेर, आपल्यासाठीच फिरतात, आपलं सहकार्य करतात, आपला प्रवास सुखकर होण्यासाठी करतात. आणि आता ज्या काही योजना आल्यात, खूप योजना आल्यात असे म्हणत होते तुम्ही की खूप आता दिवाळीसाठी स्पेशली मुलं मामाच्या गावाला वगैरे जातात, त्याच्यासाठी काही योजना आहेत का?
आहे ना, मुलं मामाच्या गावाला जातात, त्याच्यासाठी ज्या शाळेमध्ये शिकतात तिथून एक फॉर्म असतो आणि तो आपल्या आगार प्रमुखांची सही असेल तर त्यांना पन्नास टक्के डिस्काउंट असतो.
हा हा अच्छा.
आणि जे आता रिझर्वेशन केले जातात त्या रिझर्वेशनमध्ये आता आमचे परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक साहेब यांच्या अध्यक्षतेखाली जी मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये पंधरा टक्के डिस्काउंट
हा हा अरे वा. हा
प्रत्येक प्रवाशांना रिझर्वेशन करण्यासाठी कॅशमध्ये भेटतो लगेच, कमी डिस्काउंटमध्ये.
अरे वा, हे तर म्हणजे अजून सोने पे सुहागा. म्हणजे खूप छान छान गोष्टी ज्या आपल्याला माहिती नसतात, तर यांनी आम्ही बसल्यापासून म्हणजे खूप काही योजना अशा सांगितल्या पण ज्यांना ज्यांना माहिती नस नव्हत्या त्यांना.
हम्म
आता खूप जणांना रिझर्वेशन करता पण येत नाही बा त्यांच्या.
हम्म. ज्यांना रिझर्वेशन करता येत नाही त्यांच्यासाठी आपल्या मोबाईलवर ते ॲप आहे.
हा हा हा
प्रत्येकांच्या मोबाईलमध्ये M S R T C म्हणून ॲप आहे, त्या ॲपवर आपण स्वतः करू शकतो.
ओके.
आणि दुसरी गोष्ट, आता प्रत्येक आमच्या गाड्यांना मशीन बसव ट्रॅकर बसवलेले आहेत.
हम्म हम्म
तुमच्या मोबाईलमध्ये गाडी कुठपर्यंत आली, फॉर एक्झाम्पल तुम्ही आता ही आष्टी आगारची गाडी आहे, पुण्यावरनं तुम्ही रिझर्वेशन केलेलं आहे परळीसाठी, तुम्हाला ती गाडी कुठपर्यंत येते ती गाडी, तो गाडी नंबर जर टाकला तर तुमच्या किती अंतर आहे, कुठं आहे ते ऑनलाईन दिसतं.
अच्छा. हो. अच्छा, अरे वा,
अशा सुविधा अवेलेबल झालेल्या आहेत प्रवाशांसाठी.
ह्या खूप महत्त्वाच्या सुविधा आहे. म्हणजे आपण घरी बसून पण आपली गाडी कुठे आहे आपण ट्रॅक करू शकतो. पाहुणे येत असतील तर आपल्याला आणायला कधी जायचं हे माहिती पडतं.
हम्म.
आपलं रिझर्वेशन असेल तर आपण कुठपर्यंत जायचं हे माहिती, कारण ह्या सुविधा आधी नव्हत्या. त्याच्यामुळं आम्ही लहानपणी पण खूप वेळेस बसने प्रवास करायचो तर खूप अडचणी यायच्या. त्या अडचणी आता काही येत नाही आहे, कारण सरकारने याच्यामध्ये खूप सुविधा आणलेल्या आहेत.
हम्म.
आणि ऑफिसर असो किंवा सामान्य माणूस असो, त्याच्यामुळेच हे लाल गाडी म्हणजे हे जी बस आहे ती आपल्या जीवाभावाची वाटते. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला तिकीट दर पण कमी लागतो, त्याच्यामुळे आपल्याला हा प्रवास परवडतो. पण आपण प्रायव्हेट गाड्यांनी जरी जात असेल तर एखाद्या वेळेस बसमध्ये जाऊन बघा, कारण आपल्याला बरेचसे लोक पण भेटतात, कंडक्टर वगैरे यांची आपल्या ओळखी पण होतात आणि आपण सामान्य लोकां जनसामान्य मध्ये मिसळल्याचा आपल्याला आनंद होतो. आणि खूप खूप छान भैया, तुम्ही म्हणजे जे काही सहकार्य करताय सगळ्यांना ते खूप छान आहे. आपण असंच चालकांसोबत पण थोड्याशा चर्चा नंतर करूयात ज्यावेळेस वेळ असेल.
ठीक आहे, चालेल.
आणि तुमच्या काही काही अजून अपेक्षा असेल तर मला सांगा, आपण नक्कीच आपण यूट्यूबला टाकू.
ठीक आहे, धन्यवाद मॅडम.
धन्यवाद. आपल्याला सगळ्यांना खूप माहिती भेटली असेल, ज्यांना काही काही माहिती भेटली त्यांनी कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि अजून पण तुमच्या काही तक्रारी असतील तर माझ्या चॅनलवर सांगा, आपण त्या तक्रारींविषयी अजून काही माहिती पाहिजे असेल तर नक्कीच त्यांच्याकडनं माहिती घेऊयात. धन्यवाद.